ही मारतील त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे ह्याच्या सुरक्षित जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही काय नाही आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्यायालयात अर्ज दिलाय त्याच्यामुळे तुला काय होणार नाही काळजी नको करू न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या राज्यात थांबले असते परंतु हे देखील न्यायच झालेलं आहे त्यामुळे कायदेशीर प्रक्रियाने फाशी शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेल्या आहे दोन्ही आमच्यासाठी न्याय